म्हणतात एक ग्रंथ आहे, आजपर्यंत तो तिघांनी वाचलाय आणि त्या तिघांचा सुद्धा मृत्यू झाला आहे. अशा कोणत्या शक्ती त्या ग्रंथामध्ये आहेत की तो ग्रंथ वाचला की त्या ग्रंथ वाचणाऱ्याचा मृत्यू होऊन जातो? आणि जर तो व्यक्ती वाचला तर अशी कोणती शक्ती त्याला प्राप्त होते? नमस्कार मंडळी, मी राहुल वाघोळकर सोनेरी किस्सामध्ये आपले पुनश्च स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत भारतीय इतिहासातील सर्वात शापित ग्रंथापैकी एक ग्रंथ, ग्रंथ निळावंती. इतिहासात असे काही ग्रंथ आहे की ते ग्रंथ वाचले की माणूस संपूर्णरित्या बदलून जातो. Nilavanti Granth, जेव्हा हा ग्रंथ तुम्ही वाचता तेव्हा शब्द तुमचं मन ताब्यामध्ये घेतात. म्हणतात हा ग्रंथ जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा तुम्ही आत्म्यांशी बोलू शकता, प्राण्यांशी बोलू शकता, झाडांशी बोलू शकता, एवढंच नव्हे तर भविष्याचा सुद्धा वेध घेऊ शकता. पण काय हे मिळवणं एवढं सोपं आहे की तुम्ही ग्रंथ वाचला आणि तुम्हाला सर्व मिळून जाईल? नाही. या ग्रंथासोबत एक शापही आहे. जो हा ग्रंथ वाचेल तो वेडा होईल आणि वेडा होऊन त्याचा मृत्यू होईल. अट फक्त एवढीच आहे की त्या व्यक्तीने हा संपूर्ण ग्रंथ एका बैठकीतच वाचायला हवा. जर तुम्ही हा ग्रंथ एका बैठकीत वाचाल नाही तर तुमचा खेळ खल्लास. तर आता प्रश्न हा उभा राहतो की Nilavanti Granth हा नेमका आहे तरी काय? तर म्हणतात निळावंती हा एक तांत्रिक ग्रंथ असून याचा उल्लेख नाथ संप्रदायामध्ये आढळतो. म्हणतात हा ग्रंथ संस्कृत भाषेत असून अघोरी साधकांनी वापरला होता. म्हणतात हा ग्रंथ वाचल्याने तुम्हाला अष्टसिद्धी प्राप्त होते. परंतु खरं गोष्ट ही आहे की आजपर्यंत या ग्रंथाच्या शोधात भरपूर जण आहे, परंतु आजपर्यंत हा ग्रंथ कुणालाच सापडलेला नाही आहे. जेव्हा आपण निळावंतीचा विषय येतो तर हा एक प्रश्न सदैव उभा राहतो की निळावंती ही होती तरी कोण? तर निळावंती ही एक यक्षिणी होती. ती नेहमी आत्म्यांशी संवाद साधून एक ज्ञान गोळा करायची आणि ती ज्ञान एका पोथीमध्ये लिहायची आणि तीच पोथी म्हणजे Nilavanti Granth होय. तर विषय हा आहे की हा ग्रंथ पूर्णपणे कोणी वाचू का शकत नाही? तर म्हणतात हा ग्रंथ वाचताना काही जणांची बुद्धी भ्रमित होते, काही जणांची चेतना जाते, काही जण आंधळे होतात, तर काही जणांचा जागीच मृत्यू होतो. विषय असा निर्माण होतो की ह्या ग्रंथाच्या आपण आजपर्यंत कथा जरी ऐकल्या असतील तर हा ग्रंथ कोणी वाचलाय हेही आपल्याला माहीत नाही आणि नेमका हा ग्रंथ अस्तित्वात आहे की नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. त्यामुळे ही गोष्ट खरी की अफवा हे मात्र सांगता येणार नाही. परंतु हो, ह्या ग्रंथाबद्दल कुतूहल आणि भीती आजही निर्माण आहे. काही जण म्हणतात की ह्या नुसतं अफवा आहेत, तर काही जण म्हणतात की नाही, ही एक सत्य घटना आहे. परंतु लोकांनी या ग्रंथाचा शोध मात्र अजूनही थांबवलेला नाही. तुम्हाला या ग्रंथाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया लवकरच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा Soneri Kissa.